है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि बरेच वर्षापासून आम्ही सांबरे साहेबांचं नाव ऐकत आलेलो आहे. नेहमी सामाजिक क्षेत्रात ते पुढे असतात आणि बरेचशा ठिकाणी आरोग्य केंद्र, आरोग्य शिबिर, बरेचसे ऑपरेशन त्यांच्या मार्फत मोफत कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. मी त्यांना आमच्या पार्टीच्या तर्फे व माझ्या RJ फाउंडेशनच्या वतीने मी निलेश सांबरेंचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी असेच सामाजिक कार्य करत राहावा.
सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है. हो भले कोहरा घना तो है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है.
निलेशजी सांबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि बरेच वर्षापासून आम्ही सांबरे साहेबांचं नाव ऐकत आलेलो आहे. नेहमी सामाजिक क्षेत्रात ते पुढे असतात आणि बरेचशा ठिकाणी आरोग्य केंद्र, आरोग्य शिबिर, बरेचसे ऑपरेशन त्यांच्या मार्फत मोफत कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. मी त्यांना आमच्या पार्टीच्या तर्फे व माझ्या RJ फाउंडेशनच्या वतीने मी निलेश सांबरेंचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी असेच सामाजिक कार्य करत राहावा.
सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है. हो भले कोहरा घना तो.